एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण आणि mahalunge पोलीस ठाण्यांचे विभाजन होणार आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील पोलीस ठाण्यांची संख्या चोवीस वर जाणार आहे. पुणे शहर व पुणे ग्रामीण दलाची विभागणी करून पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय कार्यान्वित झाले. त्यावेळी आयुक्तालयाच्या हद्दीत चौदा पोलीस ठाणे होती. त्यानंतर चिखली पोलीस ठाणे कार्यान्वित झाले. त्यानंतर रावेत, शिरगाव, परंदवडी आणि mahalunge एमआयडीसी पोलीस ठाणे मंजूर झाले. वाकड, हिंजवडी, पिंपरी आणि भोसरी या पोलीस ठाण्यांचे विभाजन करून नव्याने अनुक्रमे काळेवाडी, बावधन, संत तुकारामनगर आणि दापोडी पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात आली. आता चाकण दक्षिण आणि उत्तर mahalunge पोलीस ठाण्यांना नुकतीच मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यांची संख्या चोवीस वर गेली आहे. वाढत्या हद्दीबरोबरच गुन्हेगारीतही वाढ होताना दिसून येत आहे. चिंचवडमधील बिजलीनगर परिसरातील मध्यवर्ती वाहन कार्यशाळा कर्मचारी सहकारी पतपेढीमध्ये ठेवीदारांच्या चार कोटी नव्वद लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा अपहार करण्यात आला आहे. पतपेढीचा व्यवस्थापक प्रभाकर केदारी राहणार चिंचवड याच्यासह चार पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. डी एस चौगुले राहणार चिंचवड, बी एल खांडेभराड राहणार चाकण, डी डी नलावडे राहणार चिंचवड आणि एन के दुर्गे राहणार लोणावळा अशी इतर आरोपींची नावे आहेत. केदारीने व्यवस्थापक असताना दोन हजार बावीस पासून ठेवीदारांकडून घेतलेली तीन कोटी पंच्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची रक्कम परत दिली नाही. सह्यांचे अधिकार असल्याचे कोरे धनादेश देऊन त्याने त्यावर पतपेढीतील खातेदारांची नावे लिहिली. त्यानंतर पीडीसीसी बँकेतून रोख रक्कम काढून स्वतःसाठी वापरली. याशिवाय केदारीने पतपेढीच्या पीडीसीसी बँकेच्या चालू खात्यातून वेळोवेळी तीन कोटी रुपये त्याच्या व त्याच्या पत्नीच्या नावावर काढून घेतले. पुणे नाशिक महामार्गावर मालवाहतूक ट्रक आणि खासगी बसचा भीषण अपघात झाला असून बसमध्ये चाळीस प्रवासी होते. त्यापैकी अंदाजे वीस ते बावीस प्रवासी जखमी झाले. जखमी प्रवाशांना मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. सदर अपघात मंगळवार दिनांक अकरा रोजी साडेआठ वाजल्याच्या दरम्यान घडला असून खासगी बस आळंदी येथून निघून पुढे जात असताना मालवाहतूक ट्रकला मागून धडकल्याचे प्रथमदर्शी नागरिकांनी सांगितले आहे. शिवे येथे बिबट्याची दहशत वाढत आहे. या भागात एका बिबट्याने कुत्रा फस्त केल्याचं स्थानिकांनी कळवलं आहे. आळंदी तालुका खेड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशीही एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. त्यामुळे आजपर्यंत दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची संख्या शून्यच असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जयराज देशमुख यांनी दिली.
राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत आज तिसऱ्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाले नाही. सोमवार दिनांक दहा पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली असताना मंगळवारी दोन महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. मात्र सोमवारी आणि बुधवारी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाले नसल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शैलजा पाटील यांनी दिली. इच्छुक उमेदवारांनी जवळपास पन्नासहून अधिक ऑनलाईन नामनिर्देशन भरले असल्याचं समजतंय. गुरुवार या मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात उमेदवार नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शक्यता आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी गुरुवार, शुक्रवार आणि सोमवार असे तीनच दिवस शिल्लक असल्यानं सध्या इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू आहे.
चाकण नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणावर उमेदवारीसाठी पक्षांतर सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी एकीकडून दुसरीकडे उड्या घेतल्यात. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे यांच्यासमोर निवडणुकीच्या रिंगणात येण्यास कुणीच इच्छुक नसल्याचं मागील काही दिवसात दिसून आलं. त्यामुळे विरोधकांची मोठी अडचण झाली. अखेर नगराध्यक्ष पदासाठी तुल्यबळ उमेदवार मिळत नसल्याचं पाहून राष्ट्रवादी अजित पवार गटाने भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष व चाकणचे माजी सरपंच कालिदास वाडेकर यांचा मुलगा आणि सून यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतलाय. आता भाग्यश्री विवेक वाडेकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्याचा जवळपास निश्चित झालाय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटानं माजी आमदार दिलीप मोहिते यांचे खंदे समर्थक असलेल्या अनेकांना गळाला लावलं. प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादीचे नगरसेवक विशाल कालिदास नाईकवाडी, जयश्री विशाल नाईकवाडी, विकास नाईकवाडी आदींनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक सहा स्वाती संतोष लेंडगर यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक अकरा मधील स्मिता शशिकांत जाधव व योगेश रमेश देशमुख यांनी देखील धनुष्यबाण हाती घेतलाय.
आम्हाला आपलंसं केलंय.
मागील निवडणुकीतील अनेक उमेदवारांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी पक्षबदल करत उमेदवारी मिळवली असल्याचं चित्र चाकणमध्ये पाहायला मिळत आहे. अलंकापुरी नगरीत म्हणजेच आळंदीत ज्ञानेश्वर महाराज जयंती उत्सव तथा उत्पत्ती एकादशी निमित्त गावोगावच्या पालखीचं आगमन होत आहे. श्री काळभैरवनाथ जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त चऱ्होली गावात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देवाची काठी पालखी सोहळा मिरवणूक संपन्न झाली.
भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं।
चाकण औद्योगिक क्षेत्र संपूर्ण पुणे जिल्ह्यासाठी प्रतिष्ठेचं मानलं जातं. जागतिक पातळीवरील अनेक कंपन्यांचे उत्पादन प्रकल्प आणि लाखो जणांना रोजगार देणाऱ्या या औद्योगिक क्षेत्राला लागलेले दुरवस्थेचे ग्रहण कधी सुटणार असा प्रश्न उपस्थित झालाय. Mercedes Benz, Hyundai, G E Aerospace यासह इतर अनेक जागतिक पातळीवरील कंपन्यांचे चाकणमध्ये उत्पादन प्रकल्प आहेत. या कंपन्यांचे प्रकल्प पुणे जिल्ह्यात असणे ही सर्वांसाठी अभिमानाची बाब. प्रत्यक्षात एका बाजूला आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे प्रकल्प आणि दुसरीकडे पायाभूत सुविधांची बोंब असे विरोधाभासी चित्र सध्या चाकणमध्ये दिसून येत आहे. लाखो जणांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या क्षेत्राची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत आहे. हवालदिल झालेले उद्योग या परिस्थितीत सुधारणा कधी होणार अशी विचारणा करीत आहेत. चाकण औद्योगिक क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपले स्वागत होते ते रस्त्यांवरील खड्ड्यांनी. या खड्ड्यातून वाट काढून पुढे जाण्याची प्रत्येकाची कसरत सुरू असते. त्यामुळे प्रत्येकजण दुसऱ्याला मागे टाकण्याच्या ईर्ष्येने वाहन चालवत असतो. खड्डेमय रस्ते, त्यातून सुसाट सुटलेली वाहने आणि सगळीकडे पसरलेली धूळ हे चित्र सध्या पुण्यातील आघाडीचे औद्योगिक क्षेत्र असलेल्या चाकणचे आहे. चाकणमधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पर्यायी रस्त्यांसह उड्डाणपुलाचे अनेक प्रकल्प प्रस्तावित आहेत. काही प्रकल्पांसाठी भूसंपादनही सुरू आहे. मात्र हे करीत असताना सध्याच्या रस्त्यांची अवस्था काय आहे याकडे कोणत्याही यंत्रणेचे लक्ष नाही. चाकणमधील पायाभूत सुविधांच्या दुरवस्थेच्या मुद्द्यावर खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली उद्योजकांसह नागरिकांनी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चानंतरही चाकणमधील परिस्थिती सुधारलेली नाही. उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांनी चाकणचा पहाटे दौरा करून शासकीय यंत्रणांची झाडाझडती घेतली. त्यानंतर शासकीय यंत्रणांकडून प्रत्यक्षात उपाययोजना सुरू होतील अशी आशा होती. आजची चाकण औद्योगिक क्षेत्राची परिस्थिती पाहता ती आशाही फोल ठरली आहे. युनायटेड वे बंगळुरू संस्था आणि मार्वल कंपनीच्या माध्यमातून खेड तालुक्यात एकशे बत्तीस सौर दिवे बसवण्यात येत असून कनेरसर येथून आज दिनांक अकरा पासून त्याची सुरुवात करण्यात आली. युनायटेड वे बेंगळुरू संस्था आणि मार्वल कंपनी आणि जिल्हा परिषद पुणे यांच्यात नुकताच करार झाला. त्यानुसार या कंपनी आणि या संस्थांच्या माध्यमातून खेड तालुक्यातील गावातील वाड्या वस्त्यांमध्ये सौर दिवे बसवण्यात येणार आहेत. त्याची सुरुवात कनेरसर गावापासून करण्यात आली. खेड तालुक्यात सुरू असलेल्या घरकुल योजनांमधील वाकी खुर्द येथील घरकुलांना अधिकाऱ्यांनी भेटी देऊन पाहणी करून समाधान व्यक्त केले. या घरकुलांची पाहणी MAHARASHTRA राज्याचे ग्रामीण गृहनिर्माण कक्षाचे संचालक डॉक्टर राजाराम दिघे, पुणे विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका शालिनी कडू, सहाय्यक आयुक्त रवींद्र कणसे, राज्य समन्वयक संघरत्न सोनवणे, गट विकास अधिकारी विशाल शिंदे आदींनी केली. माऊलींच्या संजीवनी समाधी सोहळ्याला बारा नोव्हेंबरपासून सुरुवात झाल्याने खेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात वारकरी पायी दिंड्या दाखल झाल्याने संपूर्ण तालुक्यातील रस्ते भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेले आहेत. खेड तालुक्यात आता बिबट्याचे गावागावात नागरिकांना दर्शन होताना दिसत असल्याने शेती कामावर याचा मोठा परिणाम होऊ लागलाय. रात्री पिकांना पाणी भरण्यासाठी शेतकरी आता घरातील एखाद्याला सोबत घेऊन जाऊ लागलाय. शेताच्या राखणीऐवजी बिबट्यावर निगराणी ठेवत भीतीच्या छायेत शेती शिवारात कामे करावी लागत आहेत. मानवावर बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याने शेतकरी भीतीच्या छायेत आहेत.
खेड तालुक्यातील सर्व शिवसेना पक्षाच्या व महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांसाठी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शनिवारी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी hotel Sai Sagar banquet hall, Kurul येथे होणाऱ्या बैठकीस माजी मंत्री व संपर्क प्रमुख सचिन अहिर, आमदार बाबाजी काळे, अशोकराव खांडेभराड आदी उपस्थित राहणार असल्याची माहिती तालुका प्रमुख रामदास धनवटे यांनी दिली. चाकण तालुका खेडजवळील पठारवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत गेली सहा वर्षांपासून मनोहर दुलाजी मोहरे हे शिक्षक अध्यापनाचे काम करत होते, परंतु त्यांची नुकतीच राक्षीवाडी येथे बदली झाल्याने शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व मनगटी घड्याळ देऊन सन्मान करण्यात आला. चिंबळी मोईनी घोसे मरकळ परिसरात काल अष्टमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. चिंबळी येथे काल अष्टमीनिमित्त आयोजित करण्यात आलेले संगीत भजनी फार भीमाशंकर अभयारण्याच्या घनदाट जंगलात राहणारे आदिवासी बांधव खडतर परिस्थितीत आपले आयुष्य जगत आहेत. पर्यटनाच्या निमित्ताने या भागात जाणाऱ्या नागरिकांनी या कुटुंबांना मदतीचा हात देण्याची गरज आहे.
ऐका ना, पावसाच्या वेळेस इथं दुकान असतं का? नाही, फक्त उन्हाळा आणि हिवाळा असे दोन ऋतू करताय तुम्ही.
हॅलो
ही काकडी कुठून आणली ताई?
हॅलो,
बाजारातून आणली. आणि वा, आणि एवढ्या जंगल एरियात रोजगाराचं साधन म्हणून मस्त काम या दोन्ही ताई करताय.
हां गुलाब शेठ बोला ना. अहो मी इकडे ट्रॅकिंगला आहे. रेंज नाही इकडं,
आमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील जे पर्यटक असतील सर्वांनी या लिंबू सरबत आणि याचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून थांबायचंय.
रेंज नाही इकडं, रेंज रेंज नाही, रेंज
धन्यवाद.
काय?
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी जुन्या साठवणूक केलेल्या कांद्याची मोठी आवक झाली. शेतकरी व आडत्यांनी याबाबत काय सांगितलंय जाणून घेऊया.
ज्ञानेश्वर बाबुराव पडवळ, बोरदरा.
राहणार? बरं, हे जे आता कांदे येत आहेत, हे कधीची लागवड आहे, काय सांगाल हो?
हे मे ते एप्रिल महिन्यातली लागवड आहे.
म्हणजे लेट लागवड आहे का?
हा लेट लागवड आहे.
बरं.
हे लेट लागवडीमुळं कांदा तो टिकतो. त्याच्यामुळं त्या कांद्याला काय आता अजूनही भाव मिळत नाही.
आज आज काय भाव मिळाला मार्केटला?
आज चौदा ते चौदा पंधरा रुपये भाव आहे.
चौदा पंधरा सांगायला कमीत कमी किती आहे भाव?
कमीत कमी दहा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत भाव आहे.
बरं.
उत्पन्न बाजार समिती महात्मा फुले मार्केट आज बुधवार बारा अकरा पंचवीस रोजी कांद्याची आवक मार्केटमध्ये मागीलप्रमाणेच राहिलेली असून कांद्याचे बाजारभाव दहा रुपयापासून ते पंधरा सोळा रुपयापर्यंत आहे आणि कांदे हे शेतकऱ्यांचे वाखरीचे कांदे आहेत, पण बाजारभाव बाजारभाव शेतकऱ्यांना योग्य मिळत नसल्यामुळे शेतकरी संकुचित आहे, खर्चसुद्धा भागत नाही आहे. तर शेतकऱ्यांनी लावलेले कांदे त्यावेळचे आजपर्यंत टिकवलेत आणि आजही मार्केटामध्ये चांगली आवक होऊन कांद्याला बाजारभाव दहा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी तरकारी मालाच्या दरात मोठी वाढ झाल्याचं आडत्यांनी सांगितलं आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही अतिशय कमी झालेली आहे. त्यामुळे बाजारात पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांचे भाव वाढलेले आहेत. उदाहरणार्थ टमाट्याचे भाव दहा रुपये किलो होते, आज तीस टमाटे तीस ते पस्तीस रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे कोबी असेल, कोबीचे सुद्धा भाव वाढलेले आहे. कोबी दहा ते पंधरा रुपये किलो झालेले, फ्लॉवरसुद्धा भाव वाढलेले, पंचवीस ते तीस रुपये किलो झाले. वांगी पन्नास ते साठ रुपये किलो झालेले. कारले असेल, कारल्याचे भाव कमी होते, वीस ते पंचवीस रुपये होते, तीस कारले आज चाळीस ते पन्नास रुपये किलो झालेले. गवारचे सुद्धा भाव एकशे वीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे शेवगा असेल, शेवगा शंभर ते एकशे वीस रुपये किलो झालेला आहे. त्याचप्रमाणे मिरची चाळीस ते साठ रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे दोडका असेल साठ रुपये किलो आहे. शिमला मिरची पन्नास ते साठ रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे तोंडली असेल, तोंडलीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. राजमा सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे भेंडीसुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो झालेली आहे. त्याचप्रमाणे गाजर असेल, गाजर चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. घोसाळी पस्तीस ते चाळीस रुपये किलो आहे. काकडीसुद्धा पंचवीस ते पस्तीस रुपये किलो झालेले आहे. वाटाणा एकशे वीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये वीस मेथी वीस रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर पंचवीस ते तीस रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा पंधरा ते वीस रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा दहा ते पंधराला गड्डी आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.